देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या? इतना आपको डेयरिंग हुआ है क्या? इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू गावामध्ये अवैध मुरूम उत्खननावरून मोठा वाद पेटलेला होता. या प्रकरणात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका कर्तव्यदक्ष महिला IPS अधिकाऱ्याला फोनवरून दम दिल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या घटनेनं सध्या IPS Anjana Krishna यांना चर्चेत आणलंय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWS ला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. माढा तालुक्यातील कुर्डू येथे अवैध मुरूम उत्खनन होत असल्याची तक्रार प्रशासनाकडे आलेली होती. यावर कारवाई करण्यासाठी तहसीलदार आणि तलाठी यांच्यासह सरकारी पथक घटनास्थळी पोहोचलेलं होतं. पण तिथे उपस्थित काही स्थानिकांनी लाठ्या काठ्या घेऊन अधिकाऱ्यांना धमकावलं, ज्यामुळे तणाव वाढलेला होता. याचवेळी सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा हे आपल्या टीमसह तिथे पोहोचल्या. त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवत कारवाई सुरू केली. मात्र याच वेळी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका कार्यकर्त्याने थेट अजित पवारांना फोन लावला. अजित पवार यांनी थेट अंजना कृष्णा यांच्याशी संपर्क साधून त्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अजित पवार फोनवरून अंजना कृष्णा यांना धमकावत असल्याचं दिसून येत आहे. पण अंजना कृष्णा यांनी शांतपणे आणि ठामपणे कोणताही दबाव न घेता, सर, मी कायद्यानुसार काम करत आहे, कायद्याचे उल्लंघन कोणत्याही परिस्थितीत सहन केलं जाणार नाही, असं अजित पवारांना ठणकावून सांगितलं. त्यांच्या या निर्भीड भूमिकेमुळे उपमुख्यमंत्र्यांचा दम मात्र वाया गेलाय. अंजना कृष्णा यांच्या या भूमिकेमुळे अवैध मुरूम उत्खननाचं रॅकेट चालवणाऱ्यांना मात्र मोठा धक्का बसलाय. त्यांच्या या धाडसी आणि कर्तव्यनिष्ठ भूमिकेची सध्या सोशल मीडियावर मोठं कौतुक होतोय. अनेक जण त्यांच्या शौर्याचं आणि प्रामाणिकपणाचं कौतुक करत आहे. अंजना कृष्णा VS या सध्या सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक व्यक्तिमत्वामुळेच त्यांची ओळख एक निर्भीड अधिकारी म्हणून झाली आहे. अंजना कृष्णा यांनी UPSC मध्ये 2022-23च्या परीक्षेमध्ये अखिल भारतीय स्तरावर 355वा क्रमांक मिळवलेला होता. केरळमधील तिरुवनंतपुरम येथील रहिवासी असलेल्या अंजना कृष्णा यांचे वडील बिजू यांचा कपड्यांचा व्यवसाय आहे, तर त्यांच्या आई सायना या न्यायालयामध्ये टंक लेखक म्हणून काम करतात.
Anjana Krishna यांनी आपले प्राथमिक शिक्षण सेंट मेरी सेंट्रल स्कूल, पुजप्पुरा येथे पूर्ण केलंय. त्यानंतर त्यांनी निरामंकरा येथील महिला महाविद्यालयातून गणित विषयामध्ये पदवी घेतलेली होती आणि त्यानंतर त्यांनी UPSC परीक्षेची तयारी करून हे यश मिळवलंय. अजित पवार यांच्यासोबतच्या या वादामुळे अंजना कृष्णा सध्या चर्चेत आहेत. त्यांच्या कर्तव्यनिष्ठेचे आणि धाडसाचं अनेक जण कौतुक करत आहेत. त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांनी अजित पवारांना कायद्याचं पालन करण्याची ताकद दाखवून दिली आहे.